Vande Mataram social media परिवार, तर आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून Maintenance and Welfare of Parents and Senior Citizens Act 2007 ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर एक घटना अशी घडलेली आहे की जर तुम्ही पाहिलं तर मुलांना आपण लहानाचं मोठं करतो, त्यांना त्यांच्या पायावर उभं करतो आणि त्यांची प्रगती झाल्यानंतर ते त्यांच्या आईवडिलांकडे किंवा त्यांचे जे पालनपोषण करणारे जे पालक असतात त्यांच्याकडे नंतर लक्ष देत नाही, त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा असतात त्या पूर्ण करत नाहीत किंवा त्यांच्या नावावरची प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेतल्यानंतर त्यांच्याकडे लक्ष देत नाहीत. अशीच एक घटना घडली होती, शोभा कुलकर्णी वर्सेस अनिल कुमार. ही घटना आहे कर्नाटक येथील कोर्टातील. तर ह्या केसबद्दल आपण बोलणार आहोत. तर इकडे जे शोभा कुलकर्णी होत्या त्यांनी आपल्या मुलाला डॉक्टर केल्यानंतर त्यांचं हॉस्पिटल करण्यासाठी त्यांच्या नावावर असलेली जी प्रॉपर्टी होती ती आपल्या डॉक्टर मुलाच्या नावावर केली आणि ती प्रॉपर्टी डॉक्टर मुलाच्या नावावर झाल्यानंतर त्या मुलाने आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष केलं, त्यांच्या ज्या प्राथमिक गरजा होत्या त्या पूर्ण केल्या नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी आपल्या मुलाच्या विरोधामध्ये कर्नाटक हायकोर्टमध्ये एक याचिका दाखल केली. पण याचिका दाखल केल्यानंतर त्या याचिकेच्या बाबतीत मान्य न्यायालयाने कुठल्या प्रकारचा निर्णय दिला त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यांनी याचिका दाखल केल्यानंतर त्यांनी त्या आपल्या मुलाला बक्षीसपत्र दिलं होतं की त्यांच्या प्रॉपर्टीचे त्यांनी आपल्या मुलाला बक्षीसपत्र त्यांच्या नावावर करून दिलं होतं त्या प्रॉपर्टी बक्षीसपत्राच्या माध्यमातून. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेला तुम्ही बक्षीसपत्रसुद्धा करून देता त्यावेळेला काही गोष्टीचं तुम्ही एक लक्षात घेतल्या पाहिजेत आणि त्या गोष्टी तुम्ही त्या बक्षीसपत्रामध्ये नमूद करायला पाहिजेत. तर कलम 23 जे आहे बक्षीसपत्रामध्ये कलम 23 अंतर्गत तुम्ही ती अटीतटीच्या अंतर्गत तुम्ही तुमच्या मुलांना प्रॉपर्टी द्यायला पाहिजे किंवा बक्षीसपत्र करून द्यायला पाहिजे. कलम 23 अंतर्गत त्याच्यामध्ये तुम्ही नमूद करायला पाहिजे की जर तुमची प्रॉपर्टी तुम्ही तुमच्या मुलांच्या नावे केली तर त्यांचीसुद्धा जबाबदारी आहे, त्यांचंसुद्धा कर्तव्य आहे की तुम्हाला ती प्रॉपर्टी नावावर केल्यानंतर तुमच्या सर्व प्राथमिक गरजा तुमच्या मुलांनी पूर्ण करायला पाहिजेत. जर तुम्ही अशा प्रकारचे जर तुम्ही त्याच्यामध्ये तरतूद केली नाही, अशा प्रकारची अट टाकली नाही, तर मात्र तुम्हाला भविष्यामध्ये जर तुमच्या मुलांनी तुमचा सांभाळ नाही केलात, तुमच्या प्राथमिक गरजा पूर्ण नाही केल्यात, तुमचं औषध पाणी वगैरे ह्या सगळ्या गरजा पूर्ण नाही केल्यात, तर तुम्हाला त्रास होऊ शकतो. अशाच प्रकारचा त्रास हा याचिकाकर्त्या शोभा कुलकर्णी यांना झालेला होता. कारण त्यांनी त्यांच्या मुलाला ज्यावेळेला ते बक्षीसपत्र दिलं होतं त्यावेळेला त्या बक्षीसपत्रामध्ये कलम 23 अंतर्गत अशा कुठल्याही प्रकारची अटतट घातली नव्हती. त्याच्यामुळे ज्यावेळेला त्यांनी त्यांची याचिका कर्नाटक येथील कोर्टात दाखल केली तर त्यांची याचिका ही भरणपोषण ज्येष्ठ नागरिक कायद्याअंतर्गत जे कर्नाटक ज्येष्ठ न्यायाधिकरण होतं त्यांनी फेटाळली. त्यांनी फेटाळल्यानंतर त्यांनी शोभा कुलकर्णी यांनी या याचिकेला कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये आव्हान दिलं. कर्नाटक उच्च न्यायालयामध्ये त्यांनी याचिका पुन्हा दाखल केली. तेव्हा मात्र माननीय कर्नाटक उच्च न्यायालयांनी त्यांना सुदेश चिकारा वर्सेस रामजी देवी यांच्या केस लॉच्या प्रमाणे त्यांची याचिका स्वीकारली आणि त्यांना त्यांच्या मुलांना शोभा कुलकर्णी यांचा सांभाळ करण्यासाठी तशा प्रकारचे निर्देश दिले आणि त्यांनी जे बक्षीसपत्र आपल्या मुलाच्या नावे केलेली आपल्या प्रॉपर्टीची ती रद्दबात करण्यात आली. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्याही वेळेला तुम्ही तुमच्या मुलांना अशा प्रकारची जर बक्षीसपत्र करून दिली तर कलम 23 अंतर्गत तुम्ही तुमचं भरणपोषण, तुमचं पालनपोषण करण्याची जबाबदारी ही तुमच्या मुलांची आहे अशी अट टाकून घेण्यासाठी, अशी अट नमूद करून घेण्यासाठी त्या बक्षीसपत्रामध्ये विसरू नका. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळेला माननीय कर्नाटक उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला शोभा कुलकर्णी यांच्या बाजूने, त्यावेळेला त्यांनी विशेष टिप्पणी अशी नमूद केली की जर तोंडीसुद्धा, म्हणजे जर समजा बक्षीसपत्रामध्ये लेखी नमूद नसेल परंतु तोंडीसुद्धा जर असं म्हणलं गेलं असेल की ते मुलं जी आहेत जे आपल्या नावावर आपल्या पालकांच्या प्रॉपर्ट्या करून घेतात त्यांची जबाबदारी आजन्म आपल्या आईवडिलांना सांभाळण्याची, त्यांचं भरणपोषण करण्याची, त्यांचा औषधोपचार करण्यापासून त्यांच्या प्रत्येक गरजा पूर्ण करण्याची जबाबदारी ही कायद्यानं सुद्धा मुलांची असते. तर अशा पद्धतीनं शोभा कुलकर्णी यांना न्याय मिळालेला आहे. आणि ही जी घटना आहे या घटनेवरून तुम्ही एक गोष्ट शिकायला पाहिजे की ज्या वेळेला तुम्ही अशा प्रकारचे बक्षीसपत्र जर कोणाला करून देताय तर त्या बक्षीसपत्रामध्ये कलम 23 प्रमाणे तुम्ही तुमच्या अटीतटीच्या नुसार ते बक्षीसपत्र तुम्ही करून घेतलं पाहिजे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला कुठल्याही प्रकारचा कायदेशीर त्रास होणार नाही. धन्यवाद. जय भारत.